ते दोष मात्र निघून जातात गरुड पुराण ऐकल्यानंतर. शास्त्र सांगतं गरुड पुराणामध्ये फार मोठी ताकद आहे. आपण जीवनामध्ये कसं जगायचं, हा कसं जगल्यानंतर आपल्याला भगवंताच्या चरणामध्ये चरणापाशी जागा मिळेल, हे मात्र गरुड पुराण कथा ऐकल्यानंतर आपल्याला मिळतंय, आहे का नाही? प्रतुपख्यान पूर्वी पंचप्रते महाब्राह्मणे उद्धरिली कृपालोकने ती कथा एक एक म्हणे अत्यादरे करून या. पूर्वी भगवंतानं सांगितलं, हा पाच भूताची कथा मी तुम्हाला सांगणार आहे. गरुड पुराणामधला विषय, पाच भूताची कथा मी तुम्हाला सांगणार आहे. हा भगवंतानं सांगितलं, एक ब्राह्मण होता, ब्राह्मण एक ब्राह्मण होता आणि त्या ब्राह्मणानं काय केलं, त्याला नरसिंह भगवंताची भक्ती करायचा छंद होता. कोणाची? नरसिंह भगवंत. म्हणजे नरसिंह भगवंतानं पाचवा अवतार घेतला होता हिरण्यकशिपूला मारण्यासाठी. नरसिंह तो रात्रंदिवस जप करायचा, ओम नरसिंहाय नमः, ओम नरसिंहाय नमः, ओम नरसिंहाय नमः, रात्रंदिवस जप करायचा.